नमस्कार मंडळी, जय शिवराय. आजचा दिवस आहे सोमवारचा आणि आज सकाळी सकाळी आपण चाललेलो आहोत पुण्यातल्या तळजाई टेकडीवरती. तर बघूयात मग तळजाईच्या टेकडीवरती आपल्याला काय काय पाहायला मिळते. सकाळी सकाळी वॉकिंगसाठी, जॉगिंगसाठी लोक खूप सारे आलेले असतात मॉर्निंग वॉकसाठी. तर आपण बघूयात तिकडे आपल्याला काय काय बघायला मिळते. तर मी आणि माझा मित्र सूरज आम्ही तळजाईला जात होतो. रस्त्यात खूप थंडी वाजत होती, कारण पुण्यामध्ये सध्या खूप जोरदार थंडी पडलेली आहे. चांगलीच थंडी वाजत होती. सूरज बाईक राईड करत होता आणि मी त्याला सांगत होतो कुठे काय काय आहे. आणि सकाळी सकाळी वातावरण एकदम सुंदर प्रसन्न. आणि बघता बघता आम्ही तळजाईच्या पठारापाशी पोहोचलो. छान असं वातावरण झालेलं होतं सकाळी सकाळी, थंड वातावरण. आणि मित्रांनो, तळजाई पठार हे नाव ज्या देवीच्या नावावरून पडलेलं आहे त्या देवीचं मंदिर पण इथे आहे. सूरज ब्लॉगिंग करतोय, मजा करतोय सूरज. हे बघू शकता तळजाई माता मंदिर. तर या देवीच्या नावावरून या जागेला, या टेकडीला तळजाई पठार असं नाव पडलेलं आहे. तर जाऊयात, आशीर्वाद घेऊन येऊ. छान मंदिर आहे. तर बघू शकता मित्रांनो, पद्मावती माता, तळजाई माता आणि भवानी माता, तर तीन देव्या इथे विराजमान आहेत. सुंदर असं मंदिर इथे बांधलेलं आहे. एक फेरी मारूयात मंदिराभोवती. सकाळी सकाळी खूप छान वातावरण आहे. तर बघूयात चला पुढे आता काय काय पाहायला मिळतंय आपल्याला. तर मित्रांनो, या साईडला तळजाई पठारची, तळजाई टेकडीची ही खाऊगल्लीच म्हणावी लागेल. खूप साऱ्या इथे गाड्या आहेत, खूप सारे स्टॉल आहेत. सकाळी जॉगिंगसाठी, वॉकिंगसाठी जे लोक एक्सरसाइज करण्यासाठी आलेले असतात त्यांच्यासाठी ज्युसेस वेगवेगळ्या टाईपचे, परत नाश्त्याचे स्टॉल आहेत. पोहे, उपमा, शिरा भरपूर प्रोडक्ट भरपूर अवेलेबल असतात इथे. तळजाई वनउद्यान, महाराष्ट्र शासन वन विभाग, पुणे. छान असं वातावरण सकाळचं आहे.
आणि हे छोटंसं तळे पाहू शकता. याच्यामध्ये बघा मित्रांनो, याच्यामध्ये छोटे छोटे बदक आहेत, पण खूप लांब आहेत ते. चला तर मग पुढे जाऊन येऊया, त्या तोपर्यंत अजून पण बघायला मिळतील इथे. ही मंडळी अशी खूप आलेली असतात सकाळी जॉगिंग, वॉकिंग, एक्सरसाइज करण्यासाठी.
अच्छा लगता है एक लाइन से देख के यहाँ पे भाई कि कोई अभी भी वर्कआउट लिखा हुआ है भाई, वर्कआउट।
खूप छान ट्रेल आहे पुण्यामध्ये टेकडी. आणि असे फलक वन विभागाचे फलक जागोजागी लावलेले आहेत माहिती देण्यासाठी. खूप साऱ्या पक्ष्यांचे फेसेस इथे आहेत. हे कोणतं झाड आहे कमेंट करून नक्की सांगा, कोणाला माहीत असेल तर. हे बघू शकता मित्रांनो, बदक दोन, तेही पांढरे, मस्त विहंगम विहरतात आहेत. तर पक्षीप्रेमी मंडळी येथे आलेले असतात सकाळचे, तर ते यांना काहीतरी खाण्यासाठी टाकतात आतमध्ये, तर ते त्याच्यासाठी हो बघू शकता आता तुम्ही. तिथे एक दादा माझ्या बाजूलाच त्यांना खाण्यासाठी टाकतोय वरून, ते खाण्यासाठी ते आता जवळजवळ येत आहेत. तर हे मित्रांनो आपल्याला आता हे छान कॅमेऱ्यामध्ये कैद होणार आहेत. ए सूरज, अरे ये ना, हे हे बघ जवळ आलेत, जवळ आलेत ते. हम्म खाण्यासाठी. हा ये ये लवकर ये सूर्जा, ये लवकर ये बघ.
भाई किंग कॉन्ग है ये जंगल का। तो अभी निकलते।
चला तर मग आता जाण्याची वेळ झाली, परत कामावरती पण टायमात पोचायचं आहे. चला तर मग तळजाई वनउद्यान टाटा. तर बघूया आता आपल्याला काहीतरी नाश्ता इथे करावा लागेल सकाळी सकाळी. काय मिळतंय, आप्पे चटणी वगैरे आपण ट्राय करू शकतो इथे. खूप सारे स्टॉल आहेत.
तर मंडळी, हा जो इथे प्रकार आहे तो घावण्याचा आहे. हे सूरजला माहितीच नव्हतं. मी कोकणातला आहे म्हणून मी रिलेट करू शकतो. हे मी खाल्लेले आहेत खूप वेळा आणि खूप चांगले लागतात. आणि आपले परतीच्या प्रवासाला लागलो, कारण टायमात टायमावरती सगळीकडे पोचावं लागतं. आत्ता जवळजवळ सकाळचे दहा वाजत आलेले आहेत, कारण सकाळी आपण खूप लवकर आलो होतो. खूप फिरलो, वॉकिंग केली, फोटोज काढले चांगले चांगले. पण आता जॉबचा टाईम चालू होईल, तिथे पण वेळेत पोचावं लागेल. चला मग आता घरी, आता जॉबवरती. हे जे रस्त्याच्या दोन्ही बाजूला गव्हर्मेंटने, महानगरपालिकेने, पुणे महानगरपालिकेने जे मेंटेन केलेलं आहे ना मित्रांनो, ते खूप छान आहे. खरंच चांगलं काम केलेलं आहे, सुंदर वाटतं बघण्यासाठी. आणि हे बघू शकता, कैलासवासी सदू शिंदे क्रिकेट स्टेडियम. हे मुलांसाठी क्रिकेट मैदान, क्रिकेट ग्राउंड बांधलेलं आहे. इथे खूप सारे मंडळी क्रिकेट प्रेमी इथे क्रिकेट खेळण्यासाठी येत असतात. संध्याकाळच्या टायमात तिथे जागाच मिळत नाही खेळण्यासाठी. खूप सारे पिचेस आहेत, छान आहे. आणि छोटासा घाट पुण्याच्या टेकडीवरून मस्त पुणे पाहायला पण मिळतं आणि खूप छान मेंटेन केलेली आहे जागा. रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे आहेत, छान वातावरण आहे सकाळचं आणि छान वाटतं. खूप फ्रेश, एकदम रिफ्रेश झाल्यासारखं वाटतं. ऑक्सिजन लेवल खूप चांगली येते. आणि पुण्याच्या एकदम मध्यवर्ती असलेली ही टेकडी आहे. म्हणजे असं वाटतच नाही की आपण पुण्यात आहे. असं वाटतं की घाट पाहून असं वाटतं की आपण गावाकडच्या कुठल्या तरी बाजूला आहोत, पण तसं नाही आहे. पुण्याच्या एकदम मध्यभागी हे आहे तळजाई तळजाई टेकडी. पुणेकर रेग्युलर इथे येत असतात व्यायामासाठी, वेगवेगळे जॉगिंगसाठी, ट्रेकिंगसाठी, ट्रेल करण्यासाठी येतात. पर्वती टेकडी पण इथून जवळ आहे, कनेक्टेडच आहे. दोन्ही टेकड्या एकदम जवळजवळ आहेत तसं पाहायला गेलं तर.
चला तर मग मंडळी, भेटूया एकदा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग ओके, टाटा, बाय बाय, जय शिवराय.